संत श्री गजानन महाराज की, अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की.
मी खातीये पोहे आणि टेस्ट एकदम घरच्यासारखी आणि मस्त. काढू ना तुझा मी. हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani. तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा ही रील पहा, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते की आज हे का आवरले आणि मी कुठे चालली आहे.
रामराम माऊली. सस्नेह निमंत्रण. हॉटेल विठूचा वारकरी, झणझणीत मिसळ आणि बरंच काही. भव्य उद्घाटन समारंभ.
तर ही जी रील आहे ही मी शूट केली आहे. मी शूट केली इन the sense, याला जो आवाज दिला तो मी दिला. मी पहिल्यांदाच असं काहीतरी केलं आहे. आणि हे जे हॉटेल चालू केलं आहे ती आहे माझी फ्रेंड स्नेहल, तिचा भाऊ मयूर म्हणजे माझा पण भाऊ, त्याचं हे हॉटेल आहे आणि हॉटेलचं नाव आहे विठूचा वारकरी. मिसळ आणि बरंच काही, पावभाजी, स्नॅक्स सगळं काही इथे मिळणार आहे. तुम्ही जर मोशीच्या आसपासच्या एरियामध्ये राहत असाल तर एकदा ह्या विठूच्या वारकरीला म्हणजे हॉटेल विठूच्या वारकरीला नक्की व्हिजिट करा. तर त्याच्या ओपनिंगसाठीच मी आता चालली आहे. सकाळचे वाजलेत 10:30. मला बोलवलं होतं शार्प 10 वाजता, पण मी लेट आहे. लेट संडे आहे, तुम्ही समजू शकता संडेच्या दिवशी सगळेच लेट असतात. तर त्या कारणांमुळे मी थोडी लेट आहे. मला असं वाटतं की कार्यक्रम पण थोडा लेटच चालू होईल, तर त्या हिशोबाने मी निघालेली आहे, रेडी झालेली आहे. आज मी वेअर केली रियाच्या बड्डेला मी जी साडी घेतली होती, जी बनवली होती, तीच मी आज वेअर केली आहे. आणि प्लस तुम्हाला मला सांगायचं आहे, मी मध्ये विसरली हे करायला. हा जो मी नेकपीस घेतला आहे हा आहे कलानिकेतन म्हणून जे इन्स्टाला पेज आहे ज्यांच्या साडीज असतात, त्यांनी नवीन ज्वेलरी पण लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये हा 450 रुपीजला म्हणजे 450 रुपयाला हा नेकपीस पण त्यांच्याकडे होता. हा मी ऑर्डर केला होता ट्रायल बेसिसवरती, तर तो मला खूप चांगला आला आहे. 450च्या मानाने तो मला खूप चांगला वाटतो आहे आणि लुक पण छान देतो आहे. सो मी तर हॅपी आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर मी त्याचं लिंक देते कलानिकेतनचं. तुम्हाला जर त्याच्यावरून साडी पण ऑर्डर करायची असेल, साडीज खूप सुंदर आहे त्यांच्या. प्लस हे नवीन जे काही त्यांनी चालू केलं आहे, मी एकच ऑर्डर केलं होतं, तर ते पण मला छान आलेलं आहे. तर चला जाऊयात माझ्या भावाच्या हॉटेलच्या ओपनिंगला, विठूच्या वारकरीला. आणि हे जे हॉटेल आहे ते मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर सांगते त्याचा ॲड्रेस ते कुठे आहे. पण मी जी रील टाकली आहे त्यातही त्याचा ॲड्रेस वगैरे सगळं मेन्शन केलेलं आहे. पण तरी पण तिथे गेल्यानंतर एक्झॅक्ट लोकेशन काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि या हॉटेलचे ओनर मयूरला, त्यालाही तुम्हाला भेटवते. तर चला सोबत राहा, जाऊयात आपण विठूच्या वारकरीला.
फायनली मी पोहोचलेली आहे हॉटेल विठूच्या वारकरीला आणि समोर माझ्या मैत्रिणीही आलेल्या आहेत. आणि हा आहे उद्घाटन समारंभाचा फ्लेक्स. यातलं सगळ्यात मला जास्त काय आवडलंय की ज्यांच्या हस्ते उद्घाटन आहे ते आहे आई वडील आणि ताई आणि दाजी. नाहीतर आजकाल मोठमोठ्या मंत्र्यांना, आमदारांना, नगरसेवकांना बोलून ओपनिंग करायचं फॅशन आहे, परंतु असं काही न करता मयूरने तो मान त्याच्या आईवडिलांना दिलेला आहे.
तर आता आम्ही आलो आहोत विठूचा वारकरी हॉटेलला. हा आहे मयूर, जो याचा ओनर आहे. तर आपण त्याला विचारूया की त्याच्या हॉटेलला आपण का व्हिजिट करायचं. सांगशील?
नमस्कार, जय गजानन माऊली. आपल्याला विदर्भातली जी चव आहे ती पुणेकरांना फार आवडते. पुण्यात विदर्भातला बराच क्राऊड आहे, त्यामुळे आपण पुण्यात विदर्भातले जे सगळे पदार्थ आहेत ते आपण इथे चालू करतो आहे. विदर्भातली जी चव आहे ती न्याहारी चव आपल्याला लोकांना इथे पोचवायची आहे. पुणे ते विदर्भ असा जो प्रवास आहे तो मी पहिले 12 वर्ष पूर्ण अभ्यास केला त्या गोष्टीचा आणि त्यानंतर कुठले कुठले पदार्थ इथे बनवायचे याचे रेसिपीज सगळ्या तयार केल्या आणि आपण आजपासनं त्या सर्व ग्राहकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देतो आहे.
हां, तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. काय सांगशील, कुठल्या एरियामध्ये आहे?
आपला पत्ता आहे शॉप नंबर 12, नेवाळे कॉर्नर, कोहिनूर हाईट समोर, सोनवणे वस्ती रोड, चिखली, पुणे.
एकदा नक्की व्हिजिट करा.
एकदा नक्की व्हिजिट करा वारकरी.
विठूचा वारकरीला.
खूप छान बोलतो marathi.
हा, छान बोलतो marathi, गोड आहे. म्हणजे त्याच्या आधी मी आहे ना असं मत दिलं होतं, खूप गोड बोलतो.
हा,
प्लीज.
कसं वाटलं तुम्हाला आजचा नाश्ता?
आम्ही आमच्या फॅमिलीसोबत इथे व्हिजिट केलेलं आहे पहिल्यांदाच आणि इथे आम्ही पावभाजी खाल्लेली आहे, मिसळ खाल्लेली आहे, पोहे खाल्लेले आहे आणि खूप टेस्टी आहे, चविष्ट आहे प्रत्येक गोष्ट आणि खूप हायजेनिक पण मस्त आहे. आणि आम्हाला इथली ॲम्बियन्स पण खूप खूप छान वाटतं, एकदम प्रफुल्लित आहे. एकदा नक्की व्हिजिट करा विठूचा वारकरी.
दोन मैत्रिणी आलेल्या आहेत, दोघी यायच्या बाकी आहेत, परंतु चहा आल्यामुळे चहा आणि गप्पा तर होणारच. ही आहे माझी मैत्रीण स्नेहल, म्हणजे मयूरची मोठी बहीण. आणि जसं मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे, उत्तम अशी सुगरण आहे ती.
तुम्ही
बाबा या बरं.
तुम्हाला बहिणी
एक सेकंड.
हे आहेत मयूरचे आई बाबा, ज्यांच्या हस्ते आज उद्घाटन होणार आहे. आणि जो छोटासा समोर दिसतोय तो आहे मयूरचा मुलगा शाहू, ज्याच्या नावावरती त्याची सगळी कंपनी आहे, शाहू फूड प्रोडक्ट्स. आणि जेव्हा आपले घरातले सगळे जमतात आणि आपल्या मोठ्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो तेव्हा ते सक्सेसफुल नक्कीच होतं.
आणि
संत श्री गजानन महाराज की, अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की.
जय.
आणि आपल्या यशासाठी लागणारा आपल्या आईवडिलांचा हा आशीर्वाद.
या या.
आज हॉटेलचा पहिला दिवस आहे म्हणून काउंटरची पूजा इथे केली जात आहे.
दादा अंदर नाही आलं.
तरी म्हटलं एवढा हसायचा आवाज कुठून येतोय मोठमोठ्याने.
आवाजावरनं बघ आम्हाला.
मी मिस होती या व्हिडिओमुळे याच्यामध्ये. सगळ्या वेड्या एका जागी जमा झाल्या आणि आवाजावरून कळलंय ते सगळे हजर आहेत आता.
ओपनिंग झाल्यानंतर सगळ्यांना आज स्नॅक्स होते. स्नॅक्समध्ये खूप सारे आयटम होते आणि त्याचबरोबर मयूरचे काही मित्रमंडळी, त्याचे हितचिंतक, त्याचे नातेवाईक सगळे त्याला भेटण्यासाठी येत आहे. हॉटेलच्या शेजारी अजून एक शॉप आहे, तेही मयूरचं आहे. त्याचं नाव आहे शाहू फूड्स प्रॉडक्ट, जिथे सगळ्या प्रकारचे डेअरी प्रोडक्ट्स मिळतात.
उपीट आहे ना, आणि ते येलो कलरचं कसला शिरा आहे? पायनॅपल
पायनॅपल शिरा. हे बघ, ह्याच्यात सगळे पायनॅपल शिरा, उपीट
आणि पोहे. ओके, पण करूया कारण आजचा नाश्ता फ्री आहे. आज पैसे नाही द्यायचे नाश्त्याचे.
मज्जाच मज्जा.
आज नाश्ता फ्री आहे आम्हाला. आम्ही 2 प्लेट खाणार आहे.
सकाळ, संध्याकाळ, रात्री, मग डब्बा पण भरून न्यायचा आहे.
उरल्यानंतर ते चालेल. आताच मला कळालंय माझा सगळ्यात फेवरेट आयटम लापशी पण आहे. अच्छा, ही अशी लापशी बनवतात का? ही थोडी वेगळी लापशी आमच्यापेक्षा.
मस्त वास येतोय. मी खातीये पोहे आणि टेस्ट एकदम घरच्यासारखी आणि मस्त दिसतात पण पहा किती छान आणि खरंच खूप चांगले आहेत. छान आहेत पोहे. सगळ्यात मेन बारीक शेव पण एकदम क्रिस्पी आहे. मस्त झालेत पोहे, खूप छान झालेत. कुणी गेलेत? त्यांनी गेलेत. आणि सोबत माझी आवडती हिरवी मिरची पण आहे, जी मला भयंकर आवडते.
आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मस्त असा नाश्त्यावर ताव मारलेला आहे. पोहे म्हणू नका, लापशी म्हणू नका, उपीट म्हणू नका किंवा शिरा म्हणू नका, प्रत्येक गोष्ट आम्ही ट्राय केलेली आहे. आणि पोटभर खाल्ल्यानंतर वेळ आलेली आहे गप्पा मारण्याची.
वो मुझे वही बोला, वैसे मत लगा.
चार मैत्रिणी भेटल्या आणि गप्पा मारणार नाही असं कधी होणार आहे का? कधीच होणार नाही. हा सगळा वेळ जो आहे तो आमचा मी टाईम आहे आमच्या मैत्रिणींचा, कारण की आम्ही खूप दिवसांनी भेटतो आणि खूप काही बोलायचं असतं आम्हाला.
फायनली शॉपचं ओपनिंग झालेलं आहे आणि मी चालली आहे चाकणला, म्हणून मी लवकर निघते. माझ्या सगळ्या मैत्रिणी थांबल्यात. मला थोडं वाईट वाटतंय की मी त्यांना सगळ्यांना लवकर सोडून चालली आहे, पण मला चाकणला जायचं आहे. माझं एक काम आहे, तर त्या कामासाठी मला जावं लागणार आहे. सो तुम्हाला कसं वाटलं विठूचा वारकरी हे स्नॅक्स सेंटर, तर नक्की मला सांगाल आणि एकदा व्हिजिट नक्की कराल.
हा, आता इथं काय ना, आम्ही सोयाबीन केलेलं आहे, मकाचं.
हे बघ ना, अंजिराचं वरती अंजीर पिकले एक.
पक्ष्यांनी खाल्लं.
पक्ष्यांनी खाल्ल्यावर म्हणतात ना गोड लागतं.
हा, आंबे आले होते मस्त, पण ते असं गळायचं त्याला हे झाले.
हा, मी म्हंटल हेच घर. तिला बघितल्यानंतर मला कळलं की तुझंच घर आहे हे. व्हिडिओ काढू ना तुझा मी.
काढ काढ काढ. मग कालच ती मधू म्हणत होती, कालच म्हणली ती मधू मावशीला फोन करायचा आहे. तिचा बर्थडे म्हटलं बाई, तिचा टायमिंग आपल्याला माहित नाही, आपण कसा फोन करायचा कुठल्या वेळेला.
हा हा, दिसली पाहिजे ना.
अगं तुझ्या सारखं पाहत असते ती, तिला कामच काही नाही.
माझे व्हिडिओ पाहते नक्की. ब्लॉग पाहते की डान्स पाहते हे सांग मला. मला माहिती डान्स पाहत असेल ना? नाही, ब्लॉग पाहते ना. हां, ही आहे माझ्या बहिणीची मुलगी अयोध्या. कुठल्या स्कूलला जाते तू?
पोद्दार.
पोद्दारला. ती पण पोद्दारला जाते. पोद्दार कुठे? इथलं वालं वाकी.
वाकी.
ठीक आहे, चल हाय कर माझ्या सबस्क्रायबरला.
हाय.
<laughs> You can say hi. ही आहे अवंती, ही आहे माझ्या आत्याची मुलगी. आणि हा कोण आहे?
कार्तिक.
हा, कार्तिक. अच्छा, तू कुठल्या स्टँडर्डला आहे?
6.
सिक्सला. तू पण पोद्दारला का?
हो.
सगळं पूर्ण खानदान पोद्दारला आहे का?
सगळं पोद्दारला आहे.
अच्छा, यांचं पूर्ण खानदानच पोद्दारला आहे. ठीक आहे.
निर्मलाच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या कलिगचं हे घर आहे आणि घर इतक्या सुंदर पद्धतीने डेकोरेट केलं होतं त्यांनी.
आणि हा किती जुना आहे म्हटलं? 1957चा.
खूप जुना आहे, म्हणजे वडिलांच्या काळातला त्यांनी त्यावेळेस घेतला.
पण एवढा नवीन कसं? अच्छा, फिलिप्सचा आहे हा पण. ओके, तरीच मस्त आहे.
डेकोरेशनच्या गोष्टी तर चांगल्या होत्याच, पण तिथे 2-3 श्रीकृष्णाच्या मूर्ती होत्या, त्यातील ही सर्वात सुंदर अशी मूर्ती होती जी मला खूप आवडली. आणि सध्याच्या ह्या इमारतीच्या जगामध्ये चरवली अशा ठिकाणी जिथे आजूबाजूला सगळ्या इमारती आहे अशा ठिकाणी एक सुंदर असं घर, तेही शेतामध्ये. खरंच मला आश्चर्य वाटलं की अशीही घरं अजून तिथे आहेत. खूप सुंदर असं घर होतं. फायनली वेळ आलेली आहे फोटोजची. हे आहे माझे जुने सोसायटी मेंबर आणि ही आहे आमची बच्चा कंपनी, ज्याच्यामध्ये गौरी आणि रिया मिसिंग आहे. आणि हा आहे मयूर आणि त्याची फॅमिली. हॉटेलचं ओपनिंग तर खूप छान झालं. ह्या व्हिडिओतून मला तुम्हाला आज एवढंच सांगायचं आहे की आपला marathi मुलगा काहीतरी बिझनेस करतो तर त्याला भरभरून प्रेम द्या आणि त्याला तुमचे आशीर्वाद द्या. आणि आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्यात. धन्यवाद.